आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वर्ल्ड वन एनर्जीज या कंपनीचा 1.2 गिगावॅट क्षमतेचा सोलर प्लांट या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि अतिशय एफिशियंट अशा प्रकारचे solar panels state of art पद्धतीनं या ठिकाणी तयार होणार आहेत. या सोलर पॅनलची विशेषता अशी आहे की हे दोन्ही बाजूनी एनर्जी जनरेट करतात, त्यामुळे एकूण जी काही एनर्जी आहे त्याच्यामध्ये जवळपास 25% अधिकची एनर्जी हे पॅनल या ठिकाणी तयार करतात आणि म्हणून अतिशय नवीन प्रकारचा, चांगल्या प्रकारचा हा प्लॅन्ट या ठिकाणी सुरू केल्याबद्दल मी या कंपनीचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि त्याचसोबत या ठिकाणी लवकरच green hydrogen देखील तयार होणार आहे आणि त्या ग्रीन हायड्रोजनच्या माध्यमातून निश्चितपणे एक नवीन इकोसिस्टीम या भागामध्ये या कंपनीच्या माध्यमातून तयार होईल आणि म्हणून मी वर्ल्ड वन एनर्जीज यांचं मनापासनं अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या पुढच्या व्हेंचर करता या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे त्यांनी या भागामध्ये काम करत राहावं अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.